स्त्रीने यावेळी फरशी पुसल्यास माता लक्ष्मी होईल खुश? महिलांनी नक्की बघा. मित्रांनो, आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये स्त्रीला घरची लक्ष्मी मानले जाते. तिचे घरात असणे म्हणजे समृद्धीचे, शांतीचे, सौहार्दाचे आणि प्रसन्नतेचे प्रतीक. स्त्री जिथे असते तिथे आपोआप शुभत्व वसते असे शास्त्र सांगते. घरातल्या प्रत्येक वस्तूची, प्रत्येक कोप्याची, प्रत्येक छोट्या मोठ्या कामाची ती जी मनापासून आणि प्रेमाने काळजी घेते, त्यातूनच त्या घराचे भवितव्य घडत असते. घरात समृद्धी राहणार की दारिद्र्य, हे जरी लोक वरवर नशिबावर सोडून देतात, तरी प्रत्यक्षात घरातील स्त्री ज्या पद्धतीने घराची देखभाल करते, त्या पद्धतीचा घराच्या सकारात्मक किंवा नकारात्मक ऊर्जेवर प्रचंड परिणाम होत असतो. विशेषतः घराची स्वच्छता ही लक्ष्मीप्राप्तीचा सर्वात मोठा आधार मानला जातो. कारण जिथे स्वच्छता असते तिथेच देवतांचे वास असतो, हे सर्वांच्या अनुभवात आलेले आहे. भारतीय धर्मशास्त्रानुसार घरातील स्त्रियांनी काही विशिष्ट कामे विशिष्ट पद्धतीने केल्यास त्या घरात समृद्धी, आरोग्य, समाधान आणि वैभव टिकून राहते. पण यातील काही दुर्लक्ष किंवा चुकीमुळे नकारात्मकता वाढून दारिद्र्य येते असेही शास्त्र स्पष्ट सांगते. अनेक घरांमध्ये लोक मेहनत करतात, प्रामाणिकपणे काम करतात, कष्ट करतात, पण तरीही पैसा टिकत नाही, खर्च वाढतो
आपल्या चॅनलला सबस्क्राईब कर आणि लिही श्री स्वामी समर्थ. आज चांगली बातमी मिळेल.
आणि घरात नेहमी काही ना काही अडचणी उभ्या राहतात. याचे एक महत्त्वाचे कारण म्हणजे घरातील ऊर्जा असंतुलित असणे. योग्य वेळी योग्य काम केल्याने घरातील सकारात्मक ऊर्जा कमी होते आणि नकारात्मक ऊर्जा प्रभाव दाखवते. विशेषतः फरशी पुसणे या साध्या आणि दैनंदिन कामात जी वेळ, पद्धत आणि स्वच्छतेची गुणवत्ता आहे, ती घराच्या आर्थिक स्थितीवर थेट परिणाम करते. हे अनेकांना माहीत नाही. आपल्या घरात जर फरशी दुपारी बारा नंतर पुसली जात असेल, तर माता लक्ष्मी त्या घरात थांबत नाही असे शास्त्र सांगते. कारण दुपारनंतर पुसलेली फरशी घरातील गृहदेवीला अस्वस्थ करते, घरातील ऊर्जा विस्कटते व त्यामुळे पैशांचे आगमन मंदावते. जुन्या ग्रंथामध्येही लिहिले आहे की सकाळच्या वेळेत केली जाणारी स्वच्छता घरात शुभत्व ओढून आणते. सकाळची वेळ ही सूर्यदेवाची, प्राणशक्तीची आणि सकारात्मक ऊर्जेची वेळ असते. ज्या घरात लवकर उठून स्वच्छता केली जाते, त्या घरात आजारपण कमी येते, वाद विवाद कमी होतात, मानसिक तणाव कमी होतो आणि घरात वातावरण प्रसन्न राहते. सकाळीच स्वच्छता केल्याने घरातील स्थिर आणि सकारात्मक ऊर्जा सक्रिय होते.
ज्यामुळे लक्ष्मीचे आगमन सुलभ होते. फरशी पुसण्याबाबत आणखी एक महत्त्वाचा नियम म्हणजे आठवड्यातून किमान एकदा तरी कडुलिंबाच्या पानांनी उकळलेले पाणी वापरणे. आयुर्वेदानुसार कडुलिंबात जंतुनाशक, रोगप्रतिबंधक आणि वातावरण शुद्ध करणारे गुण असतात. एक लिटर पाण्यात कडुलिंबाची पाने उकळून ते पाणी बादलीत मिसळून फरशी पुसल्यास घरातील जंतू, नकारात्मक ऊर्जा आणि आजारपण दूर राहते. घरात छोटे बाळ किंवा वृद्ध मंडळी असतील तर हे अधिक महत्त्वाचे होते. हे पाणी घरातील सूक्ष्म जंतूंचा नाश करून वातावरण शुद्ध करते, ज्यामुळे आरोग्याचे संकट दूर राहतात. आरोग्य चांगले राहणे हेही समृद्धीचेच एक महत्त्वाचे लक्षण आहे. जेव्हा घरातील स्वच्छता योग्य पद्धतीने केली जाते तेव्हा घरातील देवतांचा वास टिकून राहतो असे शास्त्र मानते. विशेषतः माता लक्ष्मी अत्यंत स्वच्छ, शांत आणि सुवासिक वातावरणात वास करायला आवडते. ज्यांच्या घरात सूर्योदयाच्या आधी किंवा लगेच नंतर पुसून झालेली स्वच्छता असते, त्या घरात लक्ष्मी स्थिर राहते, खर्च कमी होतो, पैसे टिकतात आणि अनपेक्षित आर्थिक नुकसान टळते. दुसरीकडे दुपारी किंवा संध्याकाळी पुसणे हे घरातील आर्थिक स्थितीवर वाईट परिणाम करते, कारण ती वेळ स्वच्छतेसाठी निषिद्ध मानली आहे. गुरुवारी फरशी कधीही पुसू नये हा नियमही अत्यंत महत्त्वाचा आहे. गुरु हा ज्ञान, समृद्धी आणि घरातील पुरुषांचे वंशकार्य करणारा ग्रह म्हणून मानला जातो. गुरुवार हा देवगुरु बृहस्पतीचा दिवस. या दिवशी केलेली जास्त स्वच्छता किंवा पुसणे हे घरातील गुरुतत्वाला त्रास देणारे मानले जाते. ईशान्य दिशेला गुरुचा अधिपत्य असते. त्या दिशेच्या ऊर्जेशी जर गुरुवारी छेडछाड झाली तर घरात दारिद्र्य, मतभेद आणि अनपेक्षित अडचणी निर्माण होऊ शकतात. त्यामुळे गुरुवारी पुसणे न करणे हा शास्त्रीय नियम आहे. प्राचीन काळी घरातील स्त्रिया या नियमांचे काटेकोर पालन करीत असत. त्या सकाळी सूर्योदयापूर्वी उठून घरातील अंगण, स्वयंपाकघर, देवघर आणि संपूर्ण घर प्रेमाने आणि मंत्रोच्चार करत स्वच्छ करत असत. त्यावेळी स्वच्छतेला केवळ शारीरिक काम म्हणून नव्हे तर पूजा म्हणून पाहिले जात असे, कारण घर ही देवालयासारखी पवित्र जागा असते. घरात स्वच्छता, सुवास, सात्विकता आणि प्रेम असेल तर देवता आपोआप टिकून राहतात. घरात दिवाळीसारखे वातावरण कायम राहते आणि घराचा प्रत्येक कोपरा सौभाग्याने, आरोग्याने आणि सुखसमाधानाने भरतो. आजच्या धकाधकीच्या जीवनात ही शास्त्रशुद्ध पद्धत अनेक घरांमध्ये पाळली जात नाही. कामाच्या गर्दीत, वेळेच्या अभावी अनेक स्त्रिया दुपारी किंवा संध्याकाळी पुसतात. काही वेळा मुलांच्या अभ्यासानंतर किंवा घरातील सदस्यांच्या वेळेप्रमाणे स्वच्छता केली जाते, ज्यामुळे न जाणता घरातील ऊर्जा असंतुलित होते. यामुळे आर्थिक अडचणी, अनपेक्षित खर्च, घरातील भांडणे, आरोग्याच्या समस्या आणि मानसिक तणाव वाढतो. काही लोक म्हणतात की आम्ही खूप कष्ट करतो, पण पैसा टिकत नाही. याचे एक महत्त्वाचे कारण म्हणजे घरातील ऊर्जा सदैव विचलित असणे. घरातील स्वच्छता, सुगंध आणि सकारात्मकता ही श्रीमंतीची गुरुकिल्ली आहे. सकाळी घर स्वच्छ केल्याने दिवसभर घरात स्थिरता राहते. जे घर नेहमी स्वच्छ, शांत, उजळलेले आणि सुवासिक असते त्या घरात पैसा आकर्षित होतो आणि टिकूनही राहतो. माता लक्ष्मी फक्त तिथेच वास करते जिथे स्वच्छता, शांती, सात्विकता आणि भक्ती असते. घाण, अंधार, आळस आणि अव्यवस्था असलेले घर हे दारिद्र्याला आमंत्रण देणारे असते. अनेक प्रकरणांमध्ये घरात पुसताना मिठाचे पाणी किंवा नीम पाण्याचा वापर केल्याने तणाव कमी होतो, घरातील वाद संपतात आणि वातावरण प्रसन्न होते. घरातील स्त्री ज्या प्रेमाने घर जपते, तेच प्रेम त्या घरातील देवतांपर्यंत पोहोचते आणि त्यांची कृपा सदैव त्या परिवारावर राहते. स्त्री म्हणजे घराची धडधड. तिच्या हातातील स्वच्छतेची शक्ती, तिच्या मनातील सकारात्मकता आणि तिच्या कृतीतील सात्विकता हीच घराची खरी समृद्धी आहे. स्त्रीने जर घराची स्वच्छता, देवघर, स्वयंपाकघर आणि घरातील कोपरे योग्य पद्धतीने जपले तर त्या घरात कधीही दारिद्र्य येत नाही. उलट ते घर सौभाग्य, शांती, आयुष्य आणि वैभवाने नेहमी भरलेले असते. घरातील वास्तूही तीच म्हणते, जेव्हा स्त्री मनापासून घर जपते आणि योग्य वेळेत घर स्वच्छ करते तेव्हा वास्तू तथास्तु म्हणत आशीर्वाद देते. स्त्री मनाने स्वच्छ, घराने स्वच्छ आणि स्वच्छतेने सात्विक असेल तर त्या घरात नित्य आनंद, आरोग्य आणि आर्थिक समृद्धी लाभते. त्यामुळे प्रत्येक घरातील स्त्रीने स्वच्छतेचे नियम पाळणे, योग्य वेळेत काम करणे, कडुलिंब, मीठ, सुगंध आणि सात्विकता जपणे अत्यंत गरजेचे आहे. ही फक्त स्वच्छता नाही, ही समृद्धीची साधना आहे. आणि ही साधना जपणारी स्त्रीच घराची खरी लक्ष्मी ठरते.